नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे याचा आपण अभ्यास करत आहोत. तर त्यामध्ये आज आपण दोन चलातील रेषीय समीकरणात रुपांतर करण्याजोगी समीकरणे या घटकाचा अभ्यास करणार आहोत. त्यासाठी आता इथे बघा, त्यांनी आपल्याला खाली एक कृती दिलेली आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की खालील सारणी पूर्ण करा. त्यामध्ये त्यांनी काही समीकरणं आपल्याला उदाहरणं म्हणून दिलेली आहेत. चलांची संख्या अशी एक सारणी दिलेली आहे आणि रेषीय आहे की नाही हे आपल्याला ती समीकरणे सोडवून लिहायचं आहे. चला तर मग सुरू करूयात. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आता दोन चलातील रेषीय समीकरणात रुपांतर करण्याजोगी समीकरणे. तर यामध्ये बघा त्यांनी आपल्याला समीकरणं दिलेली आहेत. तर पहिले समीकरण काय आहे? 3 छेद एक्स वजा 4 छेद वाय बरोबर 8. हे समीकरण त्यांनी आपल्याला दिलेलं आहे आणि ते सोडवून आपल्याला त्यातली चलं किती आहेत हे लिहायचं आहे त्या सारणीमध्ये आणि ते रेषीय आहे की नाही हे पण आपल्याला लिहायचं आहे. आता हे बघा, जेव्हा दोन चलातील रेषीय समीकरणे जेव्हा आपण सोडवत असतो त्यावेळेला आपल्याला रेषीय समीकरण म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे. आता रेषीय समीकरणाची व्याख्या आपण आधी बघितलेली आहे. त्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की रेषीय समीकरणामध्ये समीकरण जे आहे ते ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी किंवा ए एक्स अधिक बी वाय अधिक सी बरोबर 0 या स्वरूपात असणे गरजेचे असते. त्यानंतर चल असलेल्या पदाची कोटी 1 असावी लागते. त्यामध्ये ए, बी आणि सी या ज्या संख्या आहेत त्या वास्तव असाव्या लागतात आणि ए आणि बी या एकाच वेळी कधीही शून्य नसतात. म्हणजे त्यांची संख्या म्हणजे ह्या ज्या संख्या घेतलेल्या असतात आपण सहगुणक, म्हणजे थोडक्यात चलाचे जे सहगुणक आहेत ते ए आणि बी हे एकाच वेळी शून्य कधी नसतात. तर आता या व्याख्येच्या आधारे आपल्याला हे जे समीकरण आहे ते सोडवायचं आहे. चला तर मग आता सुरू करूयात आपण. हे बघा, आता यांचं काय करायचं आहे, आधी हे जे समीकरण आहे 3 छेद एक्स वजा 4 छेद वाय बरोबर 8. मग आता हे आपल्याला काय करायचं आहे, आधी ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या स्वरूपामध्ये त्याला आपल्याला आधी लिहून घ्यायचं आहे. <coughs> मग काय करायचं की ह्या दोघांचा आधी गुणाकार करायचा. म्हणजे तिरकस गुणाकार जेव्हा आपण करतो तेव्हा काय करतो आपण, पहिल्या अपूर्णांकाचा अंश आणि दुसऱ्या अपूर्णांकाचा छेद यांचा गुणाकार हा कायम पहिल्यांदा घ्यायचा आणि मग नंतर दुसऱ्या अपूर्णांकाचा अंश आणि पहिल्या अपूर्णांकाचा छेद यांचा गुणाकार घ्यायचा. मग ते आता बघा कसं लिहायचं, 3y वजा 4x छेद आणि हे जे छेद आहेत की नाही त्यांचा गुणाकार करायचा असतो, म्हणून xy इथे छेदात लिहिले बरोबर 8. आता बघा, आता हे जे इथे xy छेदात आहेत की नाही ते इकडे जर उजव्या बाजूला गेले तर ते 8ला काय होतात, गुणिले होतात. म्हणून 3y वजा 4x बरोबर 8xy. आता हे आपल्याला पुन्हा एकदा ax अधिक by बरोबर c या स्वरूपात व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. म्हणून वजा 4x, x आधी असलं पाहिजे, अधिक 3y बरोबर 8xy हे जसंच्या तसं लिहून घ्यायचं. आता इथे हे बघा, ह्या एक्सची जी कोटी आहे ती 1 आहे, या वायची कोटी पण 1 आहे आणि इथे ह्या एक्सची कोटी 1 आहे, वायची कोटी 1 आहे, म्हणजे ही कोटी किती झाली, 2 झाली. मग आपली जी <coughs> व्याख्येतली अट आहे की चल असलेल्या पदाची कोटी 1 असावी लागते, मग ती अट इथे पूर्ण होते का, तर नाही होत, कारण इथे 2 येतात. म्हणून मग हे समीकरण जे आहे, कारण समीकरणामध्ये बरोबर चिन्हाच्या डावी बाजू आणि बरोबर चिन्हाच्या उजवी बाजू या दोन्ही बाजू समान असाव्या लागतात, म्हणून इथे मग ह्या दोन्ही बाजू समान येत आहेत का, तर नाही. म्हणून मग हे समीकरण काय कसं आहे, तर ते रेषीय नाही. म्हणून उत्तर काय येणार, हे समीकरण रेषीय नाही. आता हे बघा, इथे दुसरं जे समीकरण त्यांनी इथे दिले आहे की 6 छेद एक्स वजा वाय एक्स वजा 1 अधिक 3 छेद वाय वजा 2 बरोबर 0. आता हे बघा, इथे तिरकस गुणाकार कसा करायचा आता, म्हणजे आता हे बघा, तिरकस गुणाकार करताना पहिल्या अपूर्णांकाचा अंश व दुसऱ्या अपूर्णांकाचा छेद हा गुणाकार नेहमी पहिल्यांदा घेणे. आता त्यामध्ये बघा, इथे तिरकस गुणाकार कसा, तर ए छेद बी गुणिले सी छेद डी. मग आता आधी कुणाचं करणार, ए डीचा करणार, अधिक बी सी आणि छेदामध्ये बी डी, म्हणजे या छेदाचा गुणाकार करायचा. आता हे बघा, इथे 6 कंसात वाय वजा 2, हे बघा 6 गुणिले कंसात वाय वजा 2 अधिक 3 कंसात एक्स वजा 1 छेद ह्या एक्स वजा 1 आणि वाय वजा 2चा काही इथे केला गुणाकार केला आणि बरोबर चिन्हाबरोबर 0 तसंच्या तसं लिहिलं. मग आता यांचा गुणाकार 6 वाय वजा 12, 6 दुने 12 अधिक 3 एक्स वजा 3 एके 3.
आणि बरोबर हे जे एक्स वजा 1 आणि वाय वजा 2 आहेत ते काय केले, ह्या शून्यला इकडे गुणाकारामध्ये घेतले. मग 3x अधिक 6y वजा 12 वजा 12 आणि वजा 3 यांची बेरीज किती येते? वजा 15. आणि या शून्यला हे एक्स वजा 1 आणि वाय वजा 2 हे शून्यला गुणाकारात असल्यामुळे ते पण काय होतात? शून्य येतात. मग हे जे समीकरण आहे आता यामध्ये बघा, ह्या एक्सची कोटी 1 आहे, वायची कोटी 1 आहे, म्हणजे ह्या चलांची कोटी काय झाली? 1 झाली. मग ते आपली अट पूर्ण करतं का? तर ते अट पूर्ण करतं, म्हणून मग हे समीकरण रेषीय आहे का? तर आहे, म्हणून हे समीकरण रेषीय आहे. हे तिसरं उदाहरण बघा, 7 छेद 2x अधिक 1 आणि अधिक 13 छेद वाय अधिक 2 बरोबर 0. इथेही आपल्याला तिरकस गुणाकार करून घ्यायचा आहे, म्हणून 7 कंसात वाय अधिक 2 अधिक 13 कंसात 2x अधिक 1 बरोबर 0 गुणिले 2x अधिक 1 एका कंसात आणि दुसऱ्या कंसात वाय अधिक 2. मग आता यांचे पुढे गुणाकार केल्यावर 7y अधिक 14 अधिक 26x अधिक 13 बरोबर 0. म्हणून मग 26x अधिक 7y अधिक 13 14 अधिक 13 किती होतात? 27 बरोबर 0. मग इथे ह्या एक्सची कोटी 1 आहे, वायची कोटी 1 आहे, म्हणून मग हे समीकरण काय आहे? रेषीय समीकरण आहे. 14 छेद एक्स अधिक वाय अधिक 3 छेद एक्स वजा वाय बरोबर 5 हे आहे चौथं उदाहरण. यामध्ये बघा आता 14 कंसात एक्स वजा वाय अधिक 3 कंसात एक्स अधिक वाय छेद छेदांचा गुणाकार, म्हणून मग एक्स अधिक वाय एका कंसात गुणिले एक्स वजा वाय दुसऱ्या कंसात बरोबर 5. आता हे बघा इथे यांचा गुणाकार केल्यावरती 14x वजा 14y अधिक 3x अधिक 3y छेदामध्ये एक्स, ह्या एक्स अधिक वाय आणि एक्स वजा वायचा गुणाकार, म्हणून तो काय येतो? एक्स वर्ग वजा वाय वर्ग बरोबर 5. आता इथे एक्स वर्ग वजा वाय वर्ग कसं आलं तर तो काय आहे, छेदस्थानी जो गुणाकार आहे तो काय आहे, ए अधिक बी आणि ए वजा बी या दोन कंसांचा गुणाकार केल्यावर काय येतं आपल्याला विस्तार सूत्र ए वर्ग वजा बी वर्ग. म्हणजे ही विस्तार सूत्र तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, त्यानुसार आपल्याला हे सोडवता येतं. आणि विस्तार सूत्रांचा एक व्हिडिओ मी आधी एक टाकलेला आहे, तर तो तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या विस्तार सूत्रांविषयीची पण माहिती मिळेल. आता हे बघा 14x वजा 14y अधिक 3x अधिक 3y बरोबर 5ला हे जे x वर्ग वजा y वर्ग आहेत ना, ते इकडे गुणाकारात घेतले इथले छेदातले. म्हणून मग इथे काय येतं? 14x अधिक 3x किती? 17x वजा वजा 14y अधिक 3y किती येतं? वजा 11y बरोबर 5x वर्ग, म्हणजे हा जो 5 आहे या 5x वर्ग वजा 5y वर्ग. आता इथे बघा, इथे ह्या एक्सची कोटी 1 आहे, वायची कोटी 1 आहे, म्हणजे ह्या बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला. आता या बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला बघा, ह्या 5xचा वर्ग आहे आणि वजा 5yचा वर्ग आहे, म्हणजे ह्या एक्सची काय आहे? कोटी 2 आहे आणि या वायची कोटी किती आली? 2 आली. म्हणजे मग इकडे बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला चलाची कोटी 1 आहे आणि उजव्या बाजूला चलाची कोटी 2 आहे. मग हे समीकरण रेषीय होईल का? कारण बरोबर चिन्हाच्या दोन्ही बाजूला ज्या संख्या असतात त्या समान असण्याची गरज आहे. मग इथे तसं आहे का? तर नाही आहे. म्हणून मग हे समीकरण रेषीय नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, समीकरणामध्ये काही बदल केले म्हणजे एका पदांपैकी दुसरं पद ठेवलं, समजा ही पदं बदलली आपण आणि तर त्या आणि त्यांचं रूपांतर जे आहे ते आपण रेषीय समीकरणात आपल्याला त्याचं करता येतं, म्हणजे चलांची किंमत त्यामुळे आपल्याला काढता येते. पण याचा अर्थ असा होत नाही की ते समीकरण जे समीकरण आपण रेषीय समीकरणात रूपांतर केलेलं आहे त्यामुळे ते रेषीय समीकरण होतं असा त्याचा अर्थ म्हणजे होत नाही. म्हणजे कसं की ते आपल्याला रेषीय म्हणजे कसं की एका सरळ रेषेमध्ये ते आपल्याला दाखवता येत नाही. म्हणजे जसं बघा इथे रेषीय समीकरण म्हणजे आपण काय म्हणतो की ते असे 3 बिंदू घेतो आणि ते एका सरळ रेषेत आपल्याला ते दाखवता येतात. पण इथे तसं होत नाही. इथे ते आपल्याला फक्त रेषीय समीकरणात त्याचं रूपांतर करता येतं, त्यामुळे ते रेषीय होईलच, म्हणजे तो बिंदू ह्या रेषेवरती येईल असं त्याचा अर्थ होत नाही. ते फक्त रेषीय समीकरणात रूपांतर करता येतं. तर विद्यार्थी मित्रांनो, याबरोबरच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये थांबूयात. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हे जे आज आपण जी दोन चलातील रेषीय समीकरणात रूपांतर करण्याजोगी समीकरणे आहेत आणि ती आपण सोडवली आहेत. सोडवून आपण हे बघा याप्रमाणे त्यांनी जी आपल्याला कृती सांगितली होती की खालील सारणी पूर्ण करा, तर ती आपण खालील सारणी पण पूर्ण केलेली आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हे समजलं असेल. आता यावरचे आधारित जी उदाहरणं आहेत की जी सोडवलेली उदाहरणं ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. नमस्कार, धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.